गुड मॉर्निंग, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. कसे आहात सगळे? तर बघा, आज आम्ही जाणार आहोत लॉंग ड्राईव्हला. शंभुडी इकडे बघा, हे दोन पोरं पारोशेच आहेत. आणि ॲक्च्युली काल आम्ही खूप रात्री लेट नाईट घरी आलो, त्याच्यामुळे खूप सारा उशीर झाला. आता जवळपास 10 वाजले, अजून पोरांच्या आंघोळ्या चालल्यात. आणि मम्मी पप्पा आलेले तुम्हाला माहितीच नाही, ते आलेले आहेत गुरुवारी. पण आम्ही काल गेलो होतो इंदापूरला हॉटेल TFCला, जिकडे माझे रील्स असतात. तर आम्ही मग तिकडचा काय ब्लॉग नव्हताच. तर आता आम्ही सगळे जाणार आहोत भुर्र. तर कुठं जाणार आहे ते बघण्यासाठी असंच पुढे ब्लॉग कंटिन्यू बघा. आणि आता मला बॅग पॅकिंग करायची. ॲक्च्युली आमचा विचार होता की पहाटेच जायचं, आमचा विचार होता की पहाटेचं जायचं, पण पहाटे म्हणता म्हणता रात्री 2ला झोपले, तर अजून पोरं तर उठली नाहीत. हे बघा, शंभू अजून इथं पडलेलाच आहे. आणि मी आता घेते बॅग भरायला, खूप सारं राहिले आवरायचा पसारा विसारा. आणि मोदक गेलेला तो व्हिडिओ तर काय तुम्ही बघितलाच. कदाचित ब्लॉग कंटे म्हणजे लेट लेट येत जातात. होतं काय की मी कुठेही गेले ना तर तिकडून आल्याच्या नंतर माझा ब्लॉग अपलोड होतो. हा ब्लॉग झाला अपलोड तर उद्या वगैरे पण भेटल, जर मी आता अपलोड करून गेले तर. नाहीतर मग हा ब्लॉग तुम्हाला डायरेक्ट मी जेव्हा ट्रिपवरून येईल त्याच्यानंतरच भेटेल, कारण वायफायमुळं प्रॉब्लेम होतं. वायफाय घरात आहे, सो आम्हाला ब्लॉग इथूनच अपलोड करून जावं लागतं, मोबाईलच्या डाटावरती काहीच होत नाही. तर तिकडे राहायला मी जवळपास भरल्यात 3-4 साड्या, 4 साड्या घेतल्यात देवदर्शनाला, नवीन नवीनच मम्मींसाठी पण घेतल्यात काही साड्या. आणि आता चाललंय बॅग भरायचं. <laughs> चला.
झाल्या का बॅगा भरून?
भरती चाललंय.
किती बॅग भरल्यात? किती बॅग भरल्यात? इकडं दोन बॅग, इकडं एवढ्या बॅग.
मग 4-5 दिवस म्हणलं लागणार.
आणि हे काय?
मेकअपचं सामान.
ते पण घ्यायचं का सोबत?
विषय का, आपण जिथं जातो तिथं आपलं मेकअपचं सामान असतंच.
का?
अहो मग लागतं, असं कसं मेकअप नको का करायला? आणि ऍक्च्युली हे क्युअर स्किनचं तर विषय असा आहे की मी जिथं जाईल तिथं माझ्यासोबत असतं.
अवघड.
कारण असं होतं की आपण नाही का उन्हात जाते, आता आम्ही चाललो देवदर्शनाला, सो तिकडे जाताना डस्ट धूळ असं बरंच काही आपल्या फेसवरती बसतं, पोल्युशन आहे बाहेर आणि त्यातनं ऊन आहे, त्याच्यामुळं सनस्क्रीन, फेस वॉश आणि नाईट केअर ते सगळं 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 इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी. सो मी क्युअर स्किनचं प्रोडक्ट कधीही कुठेही जाताना माझ्या कंटिन्यू सोबत असतो. आता तुमचे विषय निघालायच तर मग मी पुढे कंटिन्यू करते की आता काहींचे मेसेज येतात, कमेंट येतात की ताई हे प्रोडक्ट कसं काय, तू कसं यूज करतेस वगैरे काय आणि ते कसं मिळतं. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे बघा, आता मी खूपदा अनुभव घेतला, आपण जेव्हा डॉक्टरांकडे जातो तर 4-5 हजार आपले असेच जातात स्किनच्या ट्रीटमेंटसाठी. तर ह्याचं तसं नाहीये, आपण हे घरी बसून आपल्या आयफोन किंवा अँड्रॉइडच्या कोणताही तुमच्याकडे फोन असू द्या, त्याच्यामध्ये तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता. क्युअर स्किनचं ॲप डाउनलोड करून तिथे तुमचा मोबाईल नंबर टाकून रजिस्ट्रेशन करू शकता. तुम्ही तिथं चॉईस पण करतायत, आपल्याला चूज करू शकतो आपण स्किनसाठी घेतोय की हेअरसाठी घेतोय. मी तरी स्किनसाठी घेतलेलं. तर स्किन रिलेटेड आपल्याला काही क्वेश्चन्स विचारले जातात की तुम्ही म्हणजे तुमच्या स्किनला काही प्रॉब्लेम आहेत का, आपलं डेली रुटीन, आपलं सगळं डाएट वगैरे विचारलं जातं. त्यात आपले काय इंटरनल इश्यू असतील तर ते सगळे विचारले जातात. आपल्या स्किनचा फेसचा फोटो क्लिक करायचा असतो, फ्रंट फोटो, साईड फोटो असं क्लिक केल्याच्या नंतर त्यांचे जे डॉक्टर्स आहेत तर ते आपल्या स्किनला अनालिसिस करून आपल्या स्किनसाठी एक कस्टमाइज असं किट तयार करतात. तर माझ्या स्किनसाठी हे वालं किट तयार झालेलं आहे. तर किती सोपं आहे, म्हणजे घरच्या घरी आपण आपली ट्रीटमेंट करू शकतो. आता हे यूज कसं करायचं, तर ते आपण यूज कसं करायचं, किती क्वांटिटीमध्ये करायचं, हे सगळं आपल्याला क्युअर स्किनच्या ऍपमध्येच बघायला भेटतं. त्यांचा डाएट प्लॅन असतो अँड ऑल सगळ्या गोष्टी आपल्याला तिथंच भेटतात. आता प्रश्न राहिला प्राइसचा, तर बघा तुम्ही जर माझा Coupon code ASHWINI100 use केला तर तुम्हाला मिळणार आहे 100 रुपयेचा स्पेशल डिस्काउंट. हे फ्री आणि फास्ट डिलिव्हरी आहे. आणि ह्यांचं मंथली फॉलोअप सेशन असतं, डॉक्टरांचं कन्सल्टेशन होतं, मंथली आपलं फॉलोअप सेशन घेतलं जातं, फेसचा फोटो क्लिक करून आपलं सजेशन केलं जातं की आपल्या फेसमध्ये किती अंतर आहे, किती डिफरन्स पडलाय. तर हे सगळं आहे. सो आता कुठेही जायची गरज नाहीये. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर मी कमेंटमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा लिंक केलेली आहे. सो जावा आणि तिकडे जाऊन डाउनलोड करा कमेंटमधून किंवा डिस्क्रिप्शनमधून.
चल आवर आता, बाकीच राहू दे बडबड तुझी.
काय माणूस आहे राव. बघा आवरलं, जवळपास वाजलेत 11. इकडे मम्मीची भांडी बिंडी झाल्यात, किचन पिचन सगळं झालंय, नाश्ता करून झालाय, चहा पोह्यांचा नाश्ता केलाय, स्वयंपाक वगैरे मम्मीनेच करून घेतलाय. तर ते तुम्हाला येत्या काही ब्लॉगमध्ये दिसेल. आणि तर बघा मी इथं नेहमीप्रमाणे जसं आम्ही अलिबागला जाताना काही गोष्टी घेऊन गेलेलो, तर खायचे पदार्थ तुम्हाला वाटेल की पैसे वाचवायचा विचार करते, असं अजिबात नाही. कारण विषय असा होतो की बाहेरचं खाऊन माझं पण पोट बिघडतं, पोरांचं पण हाल होतात. त्याच्यापेक्षा आपलं काहीतरी नेलं थोड्या थोड्या गोष्टी, भले स्नॅक्स नाश्ता वगैरे जरी करून खायला भेटला तरी पण ते पुष्कळ होतं. तर बॅगाच म्हणायचं झालं तर आता आम्ही ऑलरेडी 4 माणसं आहेत आणि मम्मी येणार आहे. त्यातनं मम्मीचं अचानकच ठरलं यायचं, सो ती पण आहे. तर बघा बॅगा, ही एक बॅग ह्यांची, महाबळेश्वरची ही एक बॅग, आणि आमच्या इथं भरल्या 3 बॅगा. एकात शंभूपरीची कपडे, ह्याच्यात माझी आणि ह्याच्यात त्यांची, असं बरंच काही. तर 3 बॅगा अशाही भरल्यात आहे. <laughs> पप्पा म्हणतात आई सोबत
अजून शेगडी,
अजून शेगडी, हो अजून तिकडे शेगडी घ्यायची, कॅन घ्यायचं, असं बरंचसं काही. तर असंच असतं ना की जेव्हा आपण ट्रिपला जातो त्यावेळेला किती पसारा नेतो, है ना पप्पा?
पसारा पाहिजे.
हो पसारा पाहिजे, पसाराशिवाय काय विषय नाही. आणि अजून हे पोरांचं चाललंय खेळायचं, ते गेलेत मम्मीला आणायला तिकडं. आता ते कधी येतात बघू, त्याच्यानुसार मग आवरायचंय. तर आधी आम्ही बॅगा बसवतो गाडीत, कशा बसतात. अजून ही घ्यायची चटई, कारण पोरं आमची इतके नौटंकी आहेत की खाली अजिबात बसणार नाही, त्यांना बसायला लागते चटई. हे काय करताय तुम्ही दोघं?
हॅपी बर्थडे शंभूचा.
कुठे बघू शंभू? अरे काय तुमच्या पप्पानी केलेलं का असं हॅपी बर्थडे? हे काय केलंय पानांचं? ही पोरं विचित्र हॅपी बर्थडे करायची पद्धत ह्यांची. आणि माझं चाललंय रामायण सकाळ सकाळ.
सो आता पप्पां मी ठेवणार आहे गाडीत बॅगा आणि ते किती वाजता येत आहेत, किती वाजता निघतोय आता माहित नाही. आणि विषय असा आहे की मला साडी घालायची आहे, पण मला जी साडी आता घालायची होती ती आहे मम्मीकडे दिलेली मी फॉल बिकोला, आणि बाकीच्या साड्या आहेत त्या व्हाईट आहेत, त्या मला तिकडे देवदर्शनाला घालायच्यात. आता तुम्हाला एकदाच सांगून टाकते की आम्ही कुठे चाललोय ट्रिपला. तर आम्ही चालले उज्जैनला, जे की माझी वर्षानुवर्षापूर्वीची इच्छा होती की उज्जैनला जायचंय, उज्जैनला जायचंय. खूप सारा प्रयत्न केला, ट्रेनचं आम्ही बघत होतो, पण ट्रेनला विषय असा आहे की खूप सारा वेटिंग आहे, कारण ख्रिसमसच्या सुट्ट्या आहेत. आणि ट्रॅव्हल्सनी म्हटलं तरी हे पोरांचे खूप हाल होतात, त्याच्यापेक्षा म्हटलं की आपला स्वतःचीच गाडी घेऊन जाऊ. गाडी घेऊन गेलं की कसे आदले मधले पण देव होतात आणि पाहिजे तेव्हा थांबू शकतो, पाहिजे तेव्हा निघू शकतो, आपल्या मनावरती राहतं. म्हणून फायनली निघालोय आणि मम्मी पप्पांना पण घेऊन चाललोय. हाय का नाही? आपण मला वाटतं बालाजीला गेलेलो शंभूच्या बड्डेला, त्याच्यानंतर ही दुसरी ट्रिप.
ते दुसरी.
हा, ही दुसरी ट्रिप. शंभू 1 वर्षाचा होता, म्हणजे जवळपास 5 वर्षाच्या आधीची गोष्ट आहे, 5 6 6 आहे ना, 6 वर्षापूर्वीची गोष्ट. हा, शंभूचा पहिल्या बड्डेला आम्ही गेलेलो तेव्हा आम्ही सगळे गेलेलो तिकडे बालाजीला.
शंभूचा पहिलाच बर्थडे केला ना आपण तिथे.
त्यावेळेला तर काही ब्लॉग नव्हतेच.
केकच भेटला नाही तिथे.
हो, आणि बालाजीला जाऊन तिथं केकच नाही भेटला आणि खास बड्डे करायला तिथं गेलो, मग केक नाही म्हणून आम्ही आईस्क्रीम कापून बड्डे केलेला आहे ना बाबा.
मथुराचा केक भेटला नाही.
तर तसं झालं शंभू, म्हणजे ती ट्रिप तशी झाली. आत्ताची ट्रिप कशी होती, पण तेव्हा गेलो तेव्हा ट्रेननी गेलेलो, तर एवढं काय आम्ही बॅगा कॅरी नव्हत्या केल्या. तरी शंभू छोटा होता म्हणून त्यासाठी खीर करायचं साहित्य, पातेलं, पाणी असं बरंच काही घेतलेलं, साखर विकर सगळं त्याला चारण्यासाठी. आत्ता पण बरंचसं काही घेतलंय, पण आता कितपत बाहेर बनवून खायला भेटते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हॉटेलमध्ये जेवण्यापेक्षा जेव्हा आपण असं ओपनमध्ये काहीतरी बनवून खातो ना, ते लय भारी वाटतं, त्याच्यातच आवड असते.
त्याच्यातच इंटरेस्ट असतो.
हा, हॉटेलमधलं तर काय आता इच्छाच नाही राहिली खायची पहिल्यासारखं. तर आता बघूयात कितपत बनवायला भेटतंय, टाइम भेटतोय का नाही. तर आता हा ब्लॉग कदाचित आत्ताच आजच एंड होईल. तर इथून पुढचे ब्लॉग आवडीनं बघा. त्यासाठी तुमच्याकडे म्हणजे स्पेशल असं आहे की आता आम्ही जाताना कुठे कुठे थांबणार आहे, काय काय बघणार आहे आणि कसं कसं बनवणार आहे, कशी आमची ट्रिप होते, ह्याच्यासाठी ह्यातून पुढचे पण ब्लॉग असेच पुढे कंटिन्यू बघा. तर आता आम्ही निघणार आहे, जवळपास पॅकिंग झालंय, आता गाडी ठेवतो बॅगा आणि निघतो. चला, नाही राहू दे ते. तर बघा झालंय आता आवरून, आता फक्त मम्मीची वाट बघत बसलोय, ते गेलेत मम्मीला आणायला. तर आजचा ब्लॉग मी इथं सेंड करते, कारण हा ब्लॉग मला आता लगेच अपलोड करून मग निघायचंय. पण इथून पुढचे जे काही ब्लॉग येणार ते तुमच्यासाठी खूप छान असे स्पेशल असणार. सो ते ब्लॉग बघायला अजिबात विसरू नका. ह्या पण ब्लॉगला खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि आमच्यासोबत तुमचं पण देवदर्शन होईल अशा हिशोबाने आम्ही चाललोय. म्हणजे की ब्लॉग पण कंटिन्यू असणार, रील पण कंटिन्यू असणार. तर असंच कंटिन्युटी ठेवा आणि आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. चला टाटा, बाय बाय.